Hello guys, my new vlog. Please to channel my Sakarpara Sakar Sakarpara Sukrpa Sacrifice Sakar.
तर भावांनो, आपल्याला जायचं होतं वरणगाव येथे वाजण्यासाठी. रात्रीचा प्रवास असून आम्ही थांबलो होतो जामनेरमध्ये. मग काय, किरण भाऊन त्यांनी पार्टीचा प्लॅन ठरवला. मग लागले सगळे तयारीला. बघा आपले किरण भाऊ काय करताय. मित्रांनो, मटण बघून असं वाटत आहे आत्ताच खायची सुरुवात करावी.
Control, control.
बघा मित्रांनो, पूर्ण खतरनाक तयारी चालू आहे. बघा मित्रांनो, आपले अंकुश भाऊ सांगत आहे तुला नाही फिरवता येत, मी बघ कसा फिरवतो बघ. बघा मित्रांनो, दहा वाजले तरी यांची झोप काही पूर्ण होईना.
ते येत आता दूर जाईन टाक.
काय पण म्हणा भाऊ, पण आचार्य एकच नंबर आहे बरं का, म्हणजे आपले किरण भाऊ.
मित्रांनो, तुम्हाला जर लग्न कार्यासाठी जर बँड लागत असेल तर आपल्या किरण भाऊंशी नक्की संपर्क करा.
अरे भाई मत रे फोटो बिटो.
आता आहे रे भो कता पैराना काय किसन पैराना तो आता आहे आता आहे. कोथमीर माल टाक. तिकडे बिर्याणी शिजताव यांचं बघा काय चालू होतं मित्रांनो.
हत्तीने बायने वाप मारो वाप मनाकडे हिरायनी पयावो.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
करणं पडत रे भो त्याच्या तवा तवा व्हिडिओ कॉमेडी बनस ना.
अच्छा. <laughs>